फेस टू फेस या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आता बहुजन समाज पार्टीच्या सुरेखाताई वाघमारे आपल्यासमोर आहे. त्यांची आता भव्य रॅली चालू आहे आणि खरं तर या कळस किंवा धानोरी या भागामध्ये सगळ्यात जास्त बहुजन समाजाची लोक या ठिकाणी राहतात. त्याच्यामुळे त्यांना खास करून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी स्वतःहून त्यांना सहकार्य केले म्हणून या ताई उभे राहिलेल्या आहेत. ताई नमस्कार, आपलं मराठी मीडिया न्यूज आणि फेस टू फेसमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
ताई, तुम्ही एक उत्तम कलाकार आहात, प्रसिद्ध कलाकार आहात आणि कला क्षेत्रात असताना सुद्धा तुम्ही या क्षेत्रामध्ये कसे काय आलात आणि पॉलिटिक्समध्ये कसं काय?
कलाकार तर मी आहेच आणि कला क्षेत्रात काम करत असतानाही आम्ही सर्व कलाकारांच्या समस्या बघितल्या. समस्या ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, फक्त वस्ती लेवललाच नाही तर उच्चवर्णीयांमध्ये सुद्धा भरपूर समस्या आहेत. तर मी पाहिलं, मी या वस्तीमध्येच जन्मलेली आहे आणि मी पाहिलं की आपल्या वस्तीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत, आपल्या प्रभागामध्ये काय प्रॉब्लेम आहेत आणि आतापर्यंत बाकीच्या किती नगरसेवक निवडून दिले, परंतु प्रॉब्लेम ते आहे त्याच जागी आहेत आणि ते काही कुठं सॉल्व्ह होत नाही. तर मी असं ठरवलं की आपण सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो ना, तर मग आपल्या प्रभागाचे हे प्रॉब्लेम का नाही सॉल्व्ह करू शकत? म्हणून मी स्वतःच या क्षेत्रामध्ये येण्याचा विचार केला आणि त्यामुळे आणि त्याच्यासाठी मला प्रभागातील सर्व माझे जे काही सहकारी आहेत, जे काही लोक आहेत या इकडचे चांगले लोक भरपूर आहेत, त्यांनी मला सर्वांनी सपोर्ट केला आणि ह्या क्षेत्रात येण्याची संधी दिली. त्यामुळेही मी डेअरिंग केलेली आहे आणि मी या याच्यामध्ये आलेले आहे.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. सुरेखा ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेखा ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
तर असंच प्रेम सर्वांचं मला भेटतंय आणि सहकार्य भेटतंय आणि मला असं वाटतं की मी ह्या लोकांच्या विश्वासाला पूर्णपणे म्हणजे पाठिंबा देणार आहे आणि सार्थक ठरणार आहे त्यांच्या विश्वासाला.
खरं तर मित्रांनो, एक गोष्ट नक्की सांगायला मला नमूद करायला आवडेल, कारण सुरेखाताई जेव्हा या उमेदवारी ज्यांना मिळालेली आहे, हे स्वतः एक कलाकार आहे, परंतु त्यांना उमेदवारी त्यांनी का घेतली याचं मी तुम्हाला खास कारण सांगतो. कारण जनतेचा विश्वास, लोकांचा विश्वास आणि त्यांच्यावरचं प्रेम, त्यांनी सांगितलं ताई तुम्ही एक पैसा खर्च करू नका, नाहीतर लाखो करोडो रुपये खर्च करणारे लोक असतात, पण या सगळ्या लोकांनी सांगितलं तुम्ही एक पैसा खर्च करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तर आपण लोकांशीच बोलूया की त्यांचं काय मत आहे. ताई, काय वाटतं सुरेखाताईंबद्दल, काय सांगाल?
आम्हाला वाटतं आमच्या व्यवस्थितला एखादा गरिबांनी पुढं जावं. पैशावाले तर जातेतच जातेत पुढं,
नाही, आपल्या वस्तीत यायला पाहिजे गळून ताई.
पण गरिबाची पोरगी आहे, तिला बी संधी द्यावी.
हां
एक चार मतं आहेत.
वा दादा, काय वाटतं, काय मत आहे तुमचं?
हां.
बोला दादा.
नाही, मी तर तिचा भाऊ आहे. मला तर अशी अपेक्षा आहे की माझ्या बहिणीने खरंच लय संघर्ष केला आहे. तिने नगरसेवक होऊन आता लोकांची सेवा करणं ही मला अपेक्षा.
दादा काय सांगाल?
मी माझी पहिल्यांदा ओळख करून घेतो. मी सुनील मगन उजगरे, प्रभाग क्रमांक 1चा अध्यक्ष, बहुजन समाज पार्टीचा अध्यक्ष आहे आणि आमची उमेदवार हे विन होणार आहे. एवढंच बोल. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
खरं तर मित्रांनो, आतापर्यंत सुरेखाताईंनी फक्त कला क्षेत्रातच नाही तर सामान्य जनसामान्यांपर्यंत जाऊन आपले कर्तव्य निभावलेलं आहे. कारण मी असं ऐकलेलं आहे ताई की तुम्ही करोनामध्ये, जेव्हा करोना होता तेव्हा सुद्धा अनेक लोकांना तुम्ही मदत केली. कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही अनेक कलाकारांना सुद्धा मदत केली आणि तुमचा तोच भाव, तेच कर्म आज तुमच्या पाठीशी उभं राहिला असं म्हणायला काही हरकत नाहीये. परंतु या भागामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. तुमचा जास्त करून कुठल्या समस्येवर लक्ष असणार आहे?
समस्या तर खूप आहेत आणि मला असं झालं की नेमकं कुठली समस्या मी या लोकांची पूर्ण, कारण की खूप समस्या या क्षेत्राच्या आहेत. तर मला असं वाटतंय की कसं आहे, मी पैसा पाणी तर देऊ शकत नाही कोणाला, तर मी विकास नक्कीच करू शकते या प्रभागाचा. आणि तसं माझं लहान मुलांपासून ते वृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वांसाठी मी खूप चांगलं काम करावं अशी माझी अपेक्षा आहे आणि हे माझं स्वप्न आहे आणि ते मी पूर्ण करणार आहे. त्यासाठी मला सर्वांचं सहकार्य आहे.
ताई, या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, या ठिकाणी आरोग्याची समस्या आहे, या ठिकाणी काही गुन्हेगारीची सुद्धा समस्या आहे, याच्यावर तुमचं काय मत आहे?
तेच सांगायचे तुम्हाला की जो आमच्या वस्ती पातळीवरचा युवक आहे, याच प्रभागात नाही तर सर्व प्रभागांमध्ये की युवक हा वेगळ्या मार्गाला चाललेला आहे. मागेच आमच्या इकडे अशी घटना दुर्दैवाने वाईट घटना घडली की मुलांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण एवढं वाढत आहे का, कारण की त्यांना योग्य मार्गदर्शन नाही आहे, शिक्षण नाही आहे. आणि <coughs> माझं असं मत आहे की त्यांना जे व्यसन लागलेलं आहे त्या व्यसनापासून बाजूला करून त्यांना की नाही त्यांचं शरीर तयार करण्याचं, बॉडी तयार करण्याचं असं व्यसन लावावं युवकांसाठी. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की मी माझ्या प्रभागामध्ये ठिकठिकाणी व्यायामशाळा चालू करावी. आणि मी पण दोन मुलांची आई आहे, त्यामुळं मला ही जाणीव आहे की मुलांसाठी काय पाहिजे असतं आणि आई वडिलांची काय अपेक्षा असते की माझा मुलगा चांगला व्हावा, चांगल्या हुद्द्यावर जावा, माझं नाव कमावं. तर एकही युवक या प्रभागातला वाया जाणार नाही अशी मी खात्री देणार आहे.
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बहुजन समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सुरेखा ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुरेखा ताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बघितलं मित्रांनो, आता इतक्या मोठ्या संख्येने सुरेखाताईंच्या मागे हा संपूर्ण जनसमुदाय आहे आणि मला अशी अपेक्षा आहे, काही उमेदवार भरपूर पैसे लावून इलेक्शन जिंकतात, पण काही उमेदवार असे असतात ज्यांना पैशाची गरज नाही, तर तुमच्यासारख्या लोकांच्या आशीर्वादाची गरज असते. आणि या ठिकाणी हे खास पाहायला मिळालं आहे की ताईंना या सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे, या सगळ्या लोकांचं समर्थन आहे. ताई, आमच्याकडनं तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. अशीच प्रगती करा, कारण तुमच्यासारखे लीडर, तुमच्यासारखे होतकरू जेव्हा उमेदवार येतात तेव्हा नक्कीच आपल्या या भारताला, आपल्या या भागाला, आपल्या या महाराष्ट्राला, आपल्या पुण्याला काहीतरी उज्ज्वल भविष्य आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आमच्याकडनं तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही ज्या पद्धतीने आता ताईंच्या मागे आहात त्याच पद्धतीने तुम्ही या सगळे ताईंच्या सोबत कायम राहा आणि या प्रभागाचा विकास करा. याच गोष्टीवर मी या ठिकाणी थांबतो. तर मित्रांनो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. BSP आई है,
नई रोशनी लाई है.
और BSP आई है,
नई रोशनी लाई है.
बाबा आपका मिशन अधूरा,
बीएसपी करेगी पूरा.
बाबा आपका मिशन अधूरा,
तर मित्रांनो, नक्कीच
बीएसपी करेगी पूरा.
बीएसपी के तीन कप्तान,
तुम्ही पुढच्या एपिसोडमध्ये बघू शकता की अशा रोज नवीन नवीन आम्ही उमेदवारांशी भेट घेत असतो.
दलित, ओबीसी, मुसलमान.
पुढच्या एपिसोडमध्ये नवीन उमेदवार घेऊन भेटूया. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. Thank you, thank you very much. धन्यवाद.